नाही कुणाच्या बापाचं. आरक्षणाचं नाही कुणाच्या बापाचं. manoj jarange पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, Max Maharashtra वरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे कृष्णा कोलपटे. आता एपीएमसी मार्केट या ठिकाणी आहे. आज जे यांचा पायी यात्रेचा आजचा हा सातवा दिवस आहे आणि आजही काल हे वाशी या ठिकाणी सगळे जे Maratha आंदोलक होते ते वाशी या ठिकाणी आले होते आणि आजही त्यांचा मुक्काम जो आहे तो वाशी या ठिकाणी आहे. उद्या बारा वाजेपर्यंत हे सगळे Maratha बांधव आहेत ते या ठिकाणी असणार आहेत आणि त्यानंतर manoj jarange हा पुढचा निर्णय जे असेल, जे आझाद मैदानाला जाणार आहेत, त्यानंतर जे त्यांच्या बांधव असेल ते त्यांच्या बांधवांशी चर्चा करून पुढचा निर्णय जो आहे तो घेणार आहे. एकंदरीत त्यांनी आज त्यांच्या शिष्टमंडळासोबत बैठक झाली, त्या बैठकीनंतर एक थोडासा दिलासा जो आहे तो Maratha बांधवांना मिळाला आहे. एकंदरीत आपण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद आहे त्यांना कशा पद्धतीने, कुठून आला, काय काय सांगाल तुमच्या आरक्षणासंदर्भात?
आम्ही बीडून आलेलो आहे, तर गेवराई तालुक्यामधून manoj jarange पाटलांचा लढा उभारलेला आहे. आज पाटलांनी असं जाहीर आवाहन केलं आहे की आज रात्री किंवा उद्या बारा वाजेपर्यंत अध्यादेश आला तर आम्ही जरांगे पाटलाच्या आदेशानुसार पुढचे जे काही कृत्य आहे ते करणार आहोत. पण जर अध्यादेश नाही आला तर पाटील उपोषण करणार. आम्ही सर्व Maratha, सकल Maratha समाज Maharashtra पाटलांच्या उपोषणार्थ समर्थनार्थ आम्ही आझाद मैदानावरती थांबणार आहोत.
हा, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
मी बीडहून आलोय. सगळा Maratha बांधव Maharashtra त इकडे जमा झालाय. उद्या बारा वाजेपर्यंत निर्णय येईल, अध्यादेश येईल असं पाटील म्हणले. जर नाही आला आणि जरी आला तरी आम्ही जल्लोष, एक तर भेटला म्हणून जल्लोष करण्यासाठी आझाद मैदानावर जाणार आहोत आणि जरी नाही भेटलं तरी उपोषण पाटील चालू करणार आहेत आणि मग आम्ही तसंही आम्ही आझाद मैदानावर धडक देणार आहोत आणि सगळं काही उत्स्फूर्तपणे चालू आहे. आणि
एकंदरीतच जे manoj jarange पाटील आहेत ते म्हणाले होते की आज अकरा वाजेपासून त्यांचं जे उपोषण आहे त्यांनी उपोषणाला सुरुवात केली देखील आहे, हे आपल्याला देखील माहिती आहे. त्यांनी अनाउन्समेंट केले होते उपोषणाला. तर काय सांगाल, कुठून आलात आणि
बारामतीवरून आलो, पुणे जिल्हा बारामती तालुका कुर्णेवाडी गावावरून आलो आम्ही.
हा हा
आम्ही म्हणून जरांगे पाटलांचा फुल पाठिंबा आला.
केव्हा निघाला केव्हा होता तुम्ही या मोर्चा?
आम्ही आता तीन दिवस झाला बारामती निघालेलो आणि आम्ही आता ते जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलं थांबा म्हणून आम्ही थांबलोय आता सध्या वाशी.
हम्म हम्म
आणि उद्या जर म्हणजे आम्हाला तुम्ही आझाद मैदान यात्रा आम्ही संपूर्ण संपूर्ण बारामती सातशे गाड्या आहेत आमच्या आलेले संपूर्ण म्हणजे जनता सगळी ते आझाद मैदानाला.
आता सरकारने जर आरक्षण द्यायचं जर घोषित केलं, फक्त अध्यादेश बाकी आहे, काय वाटतं, काय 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 भावना आहे तुमच्या?
आज
म्हणजे तुमच्या मुलांना एकंदरीत आता शिक्षण हे माफ केलं जातं असं घोषणा.
आमचा उलटा हा त्याच्याबद्दल सरकारवर त्याच्याबद्दल आमचा आदर करतो सरकारचा आम्ही, त्याच्याबद्दल काय आमचं काही हे नाही. पण जर जे द्यायला पण टिकणार आहे तर आम्हाला पाहिजे कशा प्रकारे. आणि ओबीसीतूनच आमच्या जरांगे पाटलांचं काय मत आहे की ओबीसीतून घ्यायचं तर आम्हाला ते ओबीसीतून आम्ही घ्यायला तयार आहे.
तर काय सांगाल, तुमचा जो आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो तुम्हाला मिळत आहे एकंदरीत.
मी जालन्याहून आलोय, तिथून आलो.
हा.
मेडिकलची सोय, सगळी सोय, खाण्यापिण्याची सोय, कशाची कमी नाही पडली आम्हाला आतापर्यंत.
हा.
आमच्या गाडीत कमीत कमी बंदोबस्त म्हणजे पन्नास बॉक्स आमच्या गाडीत खाण्याचे टाकेले.
तीन दिवसाचा बंदोबस्त केला होता. हा. हा. आणि मग जागोजागी तुमची व्यवस्था कशी झाली?
आम्ही लोकांना वाटप करत होते आमचे बी.
तर काय सांगशील, तू एक तरुण अं, मुलगा आहे, तुझं शिक्षणही चालू, मला कॉलेज चालू असेल, काय वाटतं तुला?
मी मॅरिड आहे आणि मी मुंबईचे जे प्रॉपर माझे जे आहे सगळे बीड बीड साईडने आलेले आहेत सगळ्या गोष्टी आहेत, पण काही कोणत्या गोष्टी कुठेतरी भेटल्या पाहिजेत Maratha आरक्षणासाठी.
हा. काय बाबा आहे बा? हा. आता आरक्षणाचा जो फायदा आहे तो कशा पद्धतीने तुम्ही करून घेणार? तुम्ही युवा पिढी आहेत.
आमच्यासाठी फायदा नाही तरी झाला तरी चालेल, पण आमची जी पुढची पिढी आहे त्यांच्यासाठी फायदा होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही लढत आहे आणि आमचे जे manoj jarange पाटील जे आहेत ते जे डिसिजन घेतील ते आम्ही त्यांच्यासाठी ठामपणे उभं राहणार, त्यांच्यासाठी आम्ही लढत आहोत.
तर काय सांगशील आज आता या, अं,
एकच बोलतो, मला आरक्षण भेटलं पाहिजे.
हम्म. पण आता जे सरकारने आहे ती भूमिका तुमच्यावर घेतली, म्हणजे दिलासा दिलासादायक जे आहे त्यांचं करणे ना, फक्त अत्यादेश बाकी आहे तुमचा.
अजून नाही नक्की दिला ना.
आता जो अं, उद्याचा जे निर्णय असेल ते बारा वाजता होईल,
बारा वाजेपर्यंत आम्ही
हा,
त्या संदर्भात काय?
टायमिंग दिलेला आहे.
नाही नक्की, अजून सरकारवर डिपेंड नाही आम्ही अजून.
हम्म.
आज जरांगे पाटलांनी आम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आज आम्ही नव्याण्णव टक्के आरक्षणामध्ये गेलेलो आहोत.
हम्म. हम्म.
कारण की महाराज जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार सत्तावन्न लाख नोंदी या सापडलेल्या आहेत आणि आजच्या आदेशानुसार सत्तावन्न लाख नोंदी प्लस त्यांचे नातेवाईक म्हणजे त्यांचे घरचे लोक असे मिळून तो जवळजवळ तीन कोटी समाज होतोय.
हा.
तीन कोटी समाजाला आजच Maratha आरक्षण मिळालेलं आहे आणि उरलेला समाज म्हणजे त्यांचे सगळे सोयरे, सगळे सोयरे हा अध्यादेश एकदम महत्वाचा आहे आणि त्याच्यावर फक्त एक सही बाकी आहे. आज संध्याकाळपर्यंत पाटील म्हणजे तो आपल्या हातात पडणार आहे. पण कोणीही गावाकडे जाऊ नका. जर उद्या काही झालं तर आपल्याला मुंबई सोडायची नाही. तर आम्ही पूर्ण मुंबईमध्ये जाणार आहोत. आज पाचवा दिवस आम्ही मुंबईमध्ये मुंबईच्या आसपास चालत आहोत. आज तीन दिवस झाले आम्ही वाशीमध्ये येतो. आता आम्ही उद्या जर पाटलाचा आदेश आला तर जाणार आहोत आदेश आझाद मैदानावर आणि पाटलाचा पूर्ण आदेशाचं पालन करणार आहोत. पण आम्ही नव्याण्णव टक्के आजच ओबीसी आरक्षणामध्ये गेलेलो आहोत. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे, ही सर्वांनी मान्य करणे महत्वाचं आहे आणि सगळ्याला पूर्ण हे झालेलं आहे. नव्याण्णव टक्के आम्ही आज आरक्षणामध्ये गेलो आहोत आणि ते ओबीसी आरक्षणामध्येच गेलो आहोत. हा पाटलांनी आमच्यासाठी तो आमचा देव माणूस झालेला आहे आणि Maratha समाजाचा देव म्हणजे हा जरा manoj jarange पाटील झालेला आहे. पूर्ण समाज हा ओबीसी मध्ये घालायचा हा त्यांचा त्यांचा हेतू आहे आणि त्यांचा हेतू ते साध्य केल्याशिवाय थांबणार नाहीत.
एकंदरीत उद्या जो निर्णय आहे तो दहा वाजायच्या बारा वाजायच्या अगोदर अं, जो आहे तो सरकारला घ्यायचा आहे. त्यानंतर हा निर्णय जर त्यावेळेस नाही आला तर जरांगे पाटील हे आझाद मैदान गाठणार आहेत. ते तेही त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्या Maratha समाज बांधव आहेत त्यासोबत. त्यामुळे त्यांना आता सरकार कितपत दिलासा देणार आहे हे आपण पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कृष्णा कोलापटे, Max Maharashtra, नवी मुंबई.